Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. भाजपला आमदार सुभाष देशमुख यांनी दिला घरचा आहेर, सडेतोड बोल.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आपण कितीही विरोध केला तरीही भाजपकडून माजी आमदार दिलीप माने यांना पक्षामध्ये घेण्याचे कारस्थान सुरूच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी राबवलेल्या ऑपरेशन लोटसला सुभाष देशमुख यांनी सडेतोड विरोध केला आहे. काल दक्षिण सोलापुरातील अकोले मंद्रुप या गटात कार्यकर्त्यांच्या दिवाळी फराळ आणि स्नेहसंवाद मेळाव्यात देखील त्यांनी पुन्हा भाजपला घरचा आहेर दिला. भाजप येणाऱ्यांना मशीनमध्ये घालून स्वच्छ करू, त्यांनी केवळ स्वार्थासाठी न येता पक्षवाढीसाठी प्रयत्न करावेत. हे लोक भाजपमध्ये सत्तेची फळं चाखण्यासाठी येतील आणि पुन्हा निघून जातील अशी भीती देखील त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे आमदार सुभाष देशमुख यांच्या टीकेबद्दल भाजप किती गांभीर्याने घेणार हे काळच ठरवणार आहे. अल कायदा या आतंकवादी संघटनेशी संबंधित असलेला पुण्यात राहणारा मात्र मूळचा सोलापूरचा जुबेर हंगरकर याने वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत घेतलेल्या शिबिरात सहभागी झाले होते 23 जण. पोलिसांकडून त्याची चौकशी सुरू. मुंबईत अद्याप स्लॉट मिळाला नाही, त्यामुळे 10 नोव्हेंबरपासून स्टार एअर सुरू करणार 4 दिवसांऐवजी दररोज Solapur मुंबई विमानसेवा. 15 डिसेंबरपासून तिरुपती आणि बेंगळुरू सुरू होण्याची शक्यता. कार्तिकी वारीच्या उत्तम नियोजनाबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांचे केले कौतुक. आजपासून पंढरीत सुरू झाली स्वच्छता मोहीम. शेतकऱ्यांची ऊस बिले न दिल्याप्रकरणी सोलापुरातील सिद्धेश्वर, जय हिंद शुगर आणि गोकुळ शुगरचा गाळप परवाना साखर आयुक्तांनी रोखला. रविवारी सायंकाळी Solapur शहरात झाला रिमझिम पाऊस. आज पुन्हा हवामान खात्याकडून देण्यात आला येलो अलर्ट.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
17 ते 27 ऑक्टोबर या दिवाळीच्या कालावधीत सोलापूरच्या एसटी विभागाला मिळाले तब्बल 14 कोटी 6 लाखांचे उत्पन्न. विभाग नियंत्रक अमोल गोंजारी यांची माहिती. सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात आज सायंकाळपासून 3 दिवस शासनाच्या माध्यमातून होणार गझल महोत्सव. अमरावती इथे सुरू असलेल्या Maharashtra पक्षी मित्र संघटनेच्या संमेलनात नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाला पद्मश्री मारुती चितमपल्ली यांचे नाव देण्याचा ठराव केला मंजूर. पंढरपुरात कार्तिकी वारीत चंद्रभागेत आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत 15 महिला स्वयंसेवकांचे जीवरक्षक पथक कार्यरत. महिला स्वयंसेविकेने वाचवला बुडणाऱ्या 2 पुरुषांचा जीव. फलटणमधील महिला डॉक्टर प्रकरणात मार्ड संघटनेने दिली आंदोलनाची हाक. महिला डॉक्टरचे वडीलही होणार सहभागी. शेवटच्या क्षणापर्यंत रंगतदार ठरलेल्या Maharashtra ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार अध्यक्षपदी तर राज्यमंत्री मोहोळ यांची वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून करण्यात आली निवड. कौतुक करण्यापेक्षा बदनामीच अधिक केली. कर्जमाफीचा मुद्दा आमच्यामुळे जिवंत झालाय. आंदोलनावर टीका करणाऱ्यांवर बच्चू कडूंचा प्रहार. तयारीला लागा. 5 नोव्हेंबरपासून आचारसंहिता तर 15 जानेवारीला महापालिकांसाठी मतदान होणार. माजी मंत्री दिलीप वळसे पाटलांकडून अंदाजे तारीख जाहीर. दरम्यान निवडणूक आयोगाकडून अजूनही कोणतीच तारीख जाहीर नाही. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये नोकर भरतीसाठी राज्य शासनाकडून महत्त्वाचा निर्णय. स्थानिकांना प्राधान्य देण्यात येणार आणि 70% जागा राखीव ठेवण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आदेश.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स 600 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
सत्याला घाबरणारे लोक सत्य दाबण्याचा प्रयत्न करतायत. व्होट चोरी करून हे लोक डोक्यावर बसले. आदित्य ठाकरेंचा सरकारवर हल्लाबोल. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काढली निवडणूक आयोगाची लाज. म्हणाले, मतदार याद्यांमध्ये अनेक घोळ, 30 वर्षांपासून मृत व्यक्तींची नावेही यादीत. महायुतीत भाजपसाठी इतर दोन पक्षांची गरज संपली, कुबड्या चुलीत घातल्या जातील. रोहित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदे गटावर खोचक टीका. बीड जिल्ह्यात पुन्हा मुंडे विरुद्ध धस. सुरेश धसांच्या आष्टीमध्ये लक्ष घालण्याची पंकजा मुंडेंची घोषणा. आषाढीला अजितदादांनी मुख्यमंत्री म्हणून महापूजा करावी. फडणवीसांना केंद्रात जाण्यासाठी शुभेच्छा. अमोल मिटकरींचे विठ्ठलाला साकडे.
Kia, movement that inspires.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकाराने नाशिक आणि अमरावती जिल्ह्यांसाठी CIIIT साठी मंजुरी. उद्योग आणि कौशल्य विकासवाढीसाठीचा असणार महत्त्वपूर्ण टप्पा. राज्यातील मंत्र्यांच्या बंगल्यांचा नूतनीकरणाच्या नावाखाली तब्बल 30 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचे उघड. कागदोपत्री काम केल्याचे दाखवून केला घोटाळा. जागतिक पातळीवरील AIद्वारे अचूक हवामानाचा अंदाज व्यक्त करता येणार. डॉक्टर अब्दुला मँडोस, जागतिक हवामान संघटनेचे अध्यक्ष यांची माहिती. इस्रोने CMS-03 या दूरसंचार उपग्रहाचे काल यशस्वी प्रक्षेपण केले. हा उपग्रह LVM-3 rocket वापरून श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आला. या प्रक्षेपणामुळे इस्रोने दूरसंचार आणि लष्करी दळणवळण क्षेत्रात एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. दक्षिण आफ्रिकेला पराभूत करत भारतीय महिला संघाने क्रिकेट वर्ल्ड कपवर कोरलं आपलं नाव. पंतप्रधान मोदींनी भारतीय महिला टीमचे केले अभिनंदन. BCCIकडून तब्बल 125 कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर.